मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हो, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये.
झुळूक व्हावे, झुळूक व्हावे, कधी बाजारी, कधी नदीच्या काठी, कधी पडक्या भिंतीपाशी. आमच्या विद्यार्थ्याच्या वतीनं माझे मित्र, मनमिळाऊ माझे व्यक्तिमत्व, फोनला पहिल्या क्षणी उचलणारे, 10 मिनिटं देणारे पण अर्धा तास लावणारे, असे माझे मित्र संतोष कांबळे यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
सरांचं बऱ्यापैकी या ठिकाणी म्हणजे तात्विक किंवा वैचारिक मतभेद असावे शाळेतील शिक्षकांच्या बरोबर आणि त्याचा बळी मी ठरलो. तो कसा ठरलो? मला या ठिकाणी मोरे सर मला वाटतं रिटायर झाले आता आणि ते आमचे प्राध्यापक होते, आमचे क्लास टीचर होते आठवीमध्ये, बरोबर का? मला सर त्यांनी नापास केलं. खरं तर त्यावेळेस 2004चा हा विषय आहे. आठवीमध्ये नापास करण्याची काहीच कारण नव्हते, बरोबर का? बरोबर की चुकीचं आहे? सांगतो ना, तो गमतीचा एक भाग आहे म्हणून घेऊ. माझ्यासाठी तो, मी तेही पुढे सांगणार आहे की बाबा त्यांनी नापास केल्यानंतर काय झालं, परंतु मी त्यांच्या वैचारिक मतभेदाचा एक बळी ठरलो सर. मी अतिशय तळमळीने सांगतो, खरं तर गुरुविषयी माझ्या मनामध्ये कोणताही आकस नाही, कारण गुरु हे गुरु असतात. आज तुम्ही सगळीजण माझ्या बरोबर आपण एकत्र तिथून पुढे एकत्र आलो. मी खरं तर आठवीमध्ये नापास मला केलं गेलं आणि भगत सर म्हणले मी विचारतो का केलं असं. मस्के सर आपल्याला आम्हाला शिकवायला होते. नापास होणारा विद्यार्थी आज तरी वाटतोय का तुम्हाला? वाटतोय का?
तर एक वर्ष परत मला लेट झालो आणि त्याच्यानंतर पुढं आयुष्यामध्ये कलाटणी मिळाली माझ्या. जे मोरे सरांनी केलं ते माझ्यासाठी चांगलं केलं. मी त्यांना बरेच दिवस म्हणजे वाईट मला वाटायचं की सरांनी असं करायला नको होतं, परंतु मला आज वाटतंय की सरांनी त्यावेळेस मला नापास केलं म्हणून मी आज 25 लाखाच्या स्कॉर्पिओ मध्ये फिरतोय. माझ्याकडे आज 100 कामगार कामाला आहेत. मोरे सर असते तर मी त्यांचे तात्काळ पाय धरले असते. कारण का तर मी घडलो केवळ त्यांनी नापास केलं म्हणून घडलो. जर नापास केलं नसतं तर आज तुमच्या बरोबर कुठं 10, 12, 15 हजारात, जास्तीत जास्त 20 हजारात नोकरीला राहिलो असतो. अमोल आणि मी येत असताना आता त्यांना सांगितलं की बाबा आता एवढ्या वर्षानंतर घर झालं मुंबईमध्ये आणि आता काम करून फक्त हप्ते भरायचे घराचे, कुटुंब जगवायचं आहे. अमोल ह्याच परिस्थितीमध्ये मी सुद्धा आलो असतो. मी कमी नाही लेखत कोणाला, परंतु आज सर माझा वार्षिक टर्नओव्हर 50 ते 60 लाखाच्या पुढचा आहे आणि मी फक्त आणि फक्त याचं श्रेय जातं मोरे सरांना.
त्यांचे आभार.
त्यांचे मनापासून आभार मानतो, कारण गुरु हे गुरु असतात आणि गुरूंच्या शिक्षणामुळं आता आपण काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे आपण
प्रथमतः सर्वांचं मी अंतकरणपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो, कारण 20 वर्षात बरंच पाणी पुन्हा पुलाखालून गेलेलं असतं, चेहरे सुद्धा नीट आठवत नसतात. आणि त्यावेळेस मी निरोप समारंभाला एक वाक्य बोललो होतं, तुम्हाला कदाचित आठवत पण असेल. अशी पाखरे येते अनेक स्मृती ठेवून जाती, दोन दिवसांची रंगत संगत, दोन दिवसांची नाती.
हँडिंग आम्ही जवळजवळ 13-14 तास, घड्याळी 13-14 तास आम्ही वर्क करत होतो, कारण शाळेतलं टीचिंग सोडून आम्ही प्रायव्हेट क्लासेस पण घेत होतो. आणि मग सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 9-9:30 वाजेपर्यंत आम्ही तुमच्यामध्येच, विद्यार्थ्यांमध्येच असायचो आणि आमच्यासमोर विद्यार्थी हेच दैवत होतं.
लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये रस्ता सगळा सामसूम होता आणि माझ्या मुलाची गाडी म्हणजे सायकल दुरुस्त करायची म्हणून मी गाडीवरती मुलगा पाठीमागं सायकल हातावर धरून आम्ही गाडी चालवत होतो. त्यावेळेला एक म्हणजे लेडीज आले, तोंडाला पूर्णपणे बांधलेलं होतं, पूर्ण पॅक केलेलं होतं, फक्त डोळंच उघडं होतं. समोर जो जेंट्स होता त्यांनी पण पूर्णपणे असं पॅक केलेलं होतं, कारण कोरोनाचा पिरियड होता, आम्हाला काही कळत नव्हतं. पण त्या पाठीमागची जे मुलगी होते ती तुमच्याच वयाची होती. त्यानं असं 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 केलं. मला आम्हा दोघांना वाटलं, मुलाला मला, की बहुतेक यांना रस्ता काहीतरी विचारायचा असेल, म्हणून त्यांनी असं असं करत त्यांनी गाडीला बाजूला घेतल्या, बाजूला गाडी घेतल्या आणि थांबले. मग आम्ही गेलो. आम्ही म्हणलं काय? ती मुलगी म्हणली, सर ओळखलं का? मी म्हणलं नाही ओळखलं. अहो म्हणले मी रोहिणी. मग म्हणलं रोहिणी कातमोरे का? हा म्हणलं.
चांगल्या कॉलेजला ऍडमिशन. मी मात्र दहावीला नापास, मला कुठेही ऍडमिशन देत नव्हते. मी गेलो कुठे? गुरसाळ्यात. वाखरी ते गुरसाळे 20 किलोमीटर अंतर, मधनं बंधाऱ्यावर जायचं. हे असं
गेट टुगेदरसाठी या प्रशालेमध्ये आले, त्या सर्वांचं प्रथम प्रशालेच्या वतीनं मी स्वागत करतो. प्रशालेमध्ये आल्यानंतर सगळ्यांना असं वाटतं, आपली शाळा कुठली, आपला वर्ग कुठला, आपला डेस्क कुठला, आपण कुठल्या खोलीत राहायचो, हे सगळं आठवतं. मित्रांनो, ह्या नुसत्या पाठीमागच्या आठवणी नाहीत, या उरलेल्या आयुष्याचा बूस्टर डोस आहे, लक्षात ठेवा. तुम्ही इतका वेळ गेट
राजन ने यहाँ से क्या कहा, क्या कहा आता नहीं. राजन ने यहाँ से क्या कहा? एक थप्पड़ गाल में पड़ते हो, गाल में कान बजाते. धन्यवाद सर.
जवळ मंदिरासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
दृष्ट लागू नये वेदनेची तिला, दृष्ट लागू नये वेदनेची.
सगळ्यात मागची गाडी सगळ्यात पुढे गेली.
काय असतं की मूल आणि संसार हे आपलं जी काय असेल ते संपत्ती असते. त्याच्यामध्ये भलेही मी तुमच्यासारखी नसेल शिकले किंवा जसं तुम्ही शिकवून पुढे गेलात काय, मी माझ्या ह्याच्यात मी माझी प्रगती छान केली, एवढंच म्हणेन आणि धन्यवाद.
फुल स्टॉप इथपर्यंत द्यायचं. हे आमची परत आजही मुलांना आम्ही सांगतो, तुम्हाला जर वाचायला नाही आलं, लिहायला नाही आलं,
गोडके. मी माझं मुक्काम पोस्ट रांजणी. मी इथे पहिली ते 12वीपर्यंत आश्रमशाळेत हॉस्टेलमध्ये राहिलेलो आहे.
माझं नाव संतोष प्रभाकर कांबळे, राहणार खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. शाळेमध्ये इयत्ता आठवीमध्ये या ठिकाणी आलो. पण गमतीचा भाग म्हणून सांगतो, सोडून द्या. माझी दोन लग्न झाली. त्याच्यामध्ये पहिलं
हा विचार एक साठी बसलाय.
हे मात्र खरं आहे बरं का.
त्याच्यामध्ये मामाची मुलगी केली होती भगत सरांची.
नमस्कार. नमस्कार. उपस्थिती दर्शवल्याबद्दल सगळ्यांचे आभार. मी नागेश अर्जुन बागल, राहणार गादेगाव प्लस वाखरी. जन्मस्थान गादेगाव, कर्मस्थान वाखरी. आठवीला इथं आलो, नववी दहावी इथे केली. दहावी नंतर 11वी ॲडमिशन घेतलं. मास्तरांनी काय आम्हाला हात दिला नाही, आम्ही तिथून साथ सोडली. नंतर आपली शेती बरी, आपला गाव बरा.
गडे आपला
गावात आपलं शेती बघत होतो.
माझं नाव नितीन महादेव असले.
होय,
शांत बसा. तिसरीपासून मी इथं होतो दहावीपर्यंत. 11वी 12वी केबीपीला बीकॉमला ॲडमिशन घेतलं. त्यानंतर मी पुण्याला गेलो कामासाठी. बीकॉम मी पुण्यामध्ये केलं, MBA पुण्यामध्ये केलं. आता सध्या HDFC अर्गोला मॅनेजर म्हणून काम करतो, सेल्स इन्शुरन्स. आणि स्वतःचा व्यवसाय
त्यात नागेश आणि सगळ्यांनी जी साथ दिली त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि आपण जी उपस्थिती दर्शवली त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही करू शकलो, त्यासाठी सर्वांचे आभार मानतो. आता 2 मिनिटं तुम्हाला सगळ्यांना एक एक गिफ्ट दिले जरा एक गिफ्ट देऊन या कार्यक्रमाला.
2 मिनिटं.